हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर येणाऱ्या दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर धनत्रयोदशीच्या दिवशी मी अशा पद्धतीने रोजची देवपूजा केली होती आणि संध्याकाळच्या वेळेला धनत्रयोदशीची पूजा मांडणी करायची होती. दिवसभराचं रुटीन मी नाही शेअर केलं, कसं सणासुदीचे दिवस असल्यामुळे जास्त वेळ मिळत नाही आणि करायला भरपूर असतो, व्हिडिओ दाखवण्यासारखंही खूप असतं, पण व्हिडिओ करायला गेलं ना तर मग कामं खूप लेट होतात. म्हणजे एक तासाच्या जागी 2-2.5 तास लागतात जर आपण व्हिडिओ काढायला गेलं तर. तर मी डायरेक्ट पूजा मांडणी केल्यानंतर इथे थोडासा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर अशा पद्धतीने माझ्या घरची धनत्रयोदशीची पूजा मांडणी केलेली होती. तर 5 प्रकारचे धान्य, आयुर्वेदातलं थोडं सामान म्हणजे वस्तू, कवड्या, मला पोटली बनवायची होती, कुबेर पोटली, त्याचंही साहित्य मी इथं ठेवलेलं होतं, फळं वगैरे. आणि धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू, नमक आणि धने खरेदी केलेलं खूप शुभ असतं आणि मी ते प्रत्येक वर्षीच खरेदी करत असते. आणि परत एक झाडू दीपावलीच्या दिवशी खरेदी केलेला खूप शुभ असतो. धनत्रयोदशीच्या दिवशी एक आणि दीपावलीच्या दिवशी एक झाडू नक्की खरेदी करा, कारण म्हणजे तुमची इच्छा पण मी करत असते आणि खरोखरच परमेश्वराच्या कृपेने खूप काही मंगलच घडतं. आपण जेवढ्या गोष्टी करू तेवढं कमी असतं, पण आपल्याच्याने होईल तेवढं करायचं. तर अशा पद्धतीने मी इथे धनत्रयोदशीची पूजा मांडणी केलेली होती. त्यामध्ये आपलं थोडंसं सोनं, थोडे पैसे वगैरे पुजलेलेहीच म्हणजे चांगले असतात. शास्त्रानुसार परंपरेनुसार पहिलं सांगितलेलं आहे. तर प्रत्येकाच्या रीतिरिवाजानुसार प्रत्येकजण करत असतं. तर अशा पद्धतीने मी इथे पूजा मांडणी केलेली आहे. तर दिवे वगैरे 13 दिवे लावलेले होते आणि नंतर एक्स्ट्रा मी आपले छान दिसावं म्हणूनही काही लावले होते, पण त्या दिवशी 13 दिवे लावण्याचा मान आहे. मान म्हणजे शास्त्रानुसार 13 दिवे लावण्यामागे काहीतरी तथ्य आहे. मग मी 13 दिवे, धूप, दीप सगळं काही लावून घेतलं होतं. नंतर एक छोटीशी आरती करून ओवाळलं वगैरे होतं. आणि हे सगळं झाल्यानंतर मग मी बाहेरचं म्हणजे दरवाजाच्या बाहेर अगोदर तुळशीला वगैरे मंदिरात तर ते दिवे लावून घेतलेलेच होते, पण इथं ओवाळल्यानंतर मग मी बाहेर दरवाजाच्या मेन दरवाजाच्या तिथे दिवे लावले आणि एक यम दिवा बनवला होता, पण तो म्हणजे माझ्या आठवणीतच राहिलं नाही त्याचा व्हिडिओ शूट करायचा. तर कणकेचा यम दीपक बनवलेला होता, तोही दीपक नंतर मग मी दरवाजाच्या बाहेर नेऊन ठेवला.
तर इथे मी आरती करून ओवाळलं आणि ओवाळल्यानंतर मग मी मेन दरवाजाच्या तिथे दिवे वगैरे लावले. आपला कणकेचा दिवाही यमदीपक म्हणून त्यामध्ये थोडेसे काळे तीळ, तिळाचं तेल टाकून तो दिवा दक्षिणेकडे वात करून लावलेला होता. आणि एवढी गडबड असते ना, तर अशा प्रकारची आपली मीडियममध्ये छोटीशी रांगोळी काढलेली होती, थोडीशी सजावट केलेली होती. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि साध्या सोप्या पद्धतीने पूजा केलेली, कारण करायचं तर भरपूर असतं, पण दिवाळी असा सण आहे ना, आनंद उत्सव, पण म्हणजे त्रास म्हणजे त्रास म्हणजे सगळं काही करायचं असतं, सजावट, पूजा, घरातलं फराळाचं सगळं काही, त्यामुळे खूप धावपळ दगदग होत असते. आणि जास्त करून तर आमच्या स्त्रियांची, सगळ्या ताईंची खूप गडबड आणि खूप धावपळ ह्या सणामध्ये होत असते. तर हे पहा, इथे ह्या यमदीपक लावलेला आहे. आणि नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.